नमस्कार, मी अनंत चंपाई माधव कदम, मूळगाव होळसमुद्र, तालुका कमलनगर, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्य. असं म्हटलं जातं, जन्मदाती माता, बोलायला शिकवणारी मातृभाषा आणि जगायला आधार देणारी मातृभूमी, या तिन्हीला जो वि विसरतोय त्याच्याएवढा कृतज्ञ दुसरा कोणी नाही. तेव्हा माझी आई जिनं जन्म दिलं तिची तिची सेवा करणं आणि त्याचबरोबर मी ज्या मातृभाषेतून बोलायला शिकलो त्या मातृभाषेसाठी मला काहीतरी योगदान देता येतं का, त्याच्यासाठी काहीतरी कार्य करत राहणं आणि ज्या मातृभूमीवर मी जगतोय त्या मातृभूमीसाठी काहीतरी योगदान देता येईल का ते करत राहणं, हे डोक्यात ठेवून आपण सतत कार्यरत राहायचं म्हणून. आणि दुसरे एक कारण असं आहे, माझे वडील माधव कदम हे सर्व सुपरिचित असणारे एक साहित्यिक व्यक्तिमत्व आणि त्याच्यामुळं मला साहित्य क्षेत्रामध्ये जास्त काम करण्याची संधी मिळत गेली. आणि साहित्य क्षेत्रात काम करत असताना मराठी भाषेचे अनेक वेगवेगळे साहित्य संमेलनं होतात, त्याच्या माध्यमातून नवलेखकांना, वाचकांना, साहित्य रसिकांना एक मोठी पर्वणी उपलब्ध होत असते आणि त्याच्यामध्ये सहभाग मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड चालू असते. विशेष करून आम्हा सीमा भागातले लोक म्हणा किंवा मग महाराष्ट्राबाहेरचे मराठी भाषिक लोक, त्यांना या मराठी साहित्य संमेलनाची भरपूर अशी काही एक अप्रूपता असते आणि ते त्याच्यात संधी मिळवण्यासाठी सातत्यानं धडपडत असतात आणि मीही त्याच्यापैकीच एक आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी चला कवितेच्या बनात नावाच्या एका चळवळीच्या माध्यमातून वाचक संवादाची सुरुवात केली, जेणेकरून वेगवेगळ्या साहित्यिकांची वेगवेगळ्या विषयाची पुस्तकं आपल्याला वाचता यावीत, ऐकता यावीत, वेगवेगळ्या साहित्यिक लेखकांना आपल्याला भेटता यावं, ऐकता यावं, या उद्देशानं चालू केलेला वाचक संवाद आज घडीला तीनशे तीस पार झालेला आहे. म्हणजे तीनशे तीस वक्त्यांनी तीनशे तीस पुस्तकावर बोललं, एवढी मोठी संधी या मराठी भाषेनं आम्हाला दिलेली आहे. आणि एवढंच नाही, आज आता आपण पाहतोय उद्याच्याला दिल्लीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय. मी पंजाब घुमान इथं झालेल्या साहित्य संमेलनाला निमंत्रित कवी म्हणून गेलो होतो. पहिल्यांदाच मिळालेली ती संधी आणि या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्यांचा झालेला वेगळ्या राज्यात सन्मान हे कुछ औरच असतो आणि ते मिळाल्याचा आनंद मी कधीच विसरू शकत नाही. ते पंजाबला होऊन गेलेलं साहित्य संमेलन, आता इथं उदगीरला अखिल भारतीय झाले, मराठी मराठवाडा साहित्य संमेलन झालं, भारतीय संस्कृतीच्या संदर्भात आत्ता काल परवा एक साहित्य संमेलन झालं, वेगवेगळे झाले. घरातल्या कार्यक्रमातला आनंद वेगळा आणि बाहेरच्या कार्यक्रमातला आनंद वेगळा जसं म्हणतात, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन जी भारताची राजधानी म्हणतात त्या राजधानीमध्ये होणारं साहित्य संमेलन आणि त्यातल्या त्यात आत्ताच आपल्या या मातृभूमीला, या मातृभाषेला मिळाला अभिजात मराठी भाषा म्हणून जो गौरव होतोय आणि हा गौरव होत असताना तो गौरवाचा क्षण राज्य या देशाच्या राजधानीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतोय. दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी मी जातोय तेव्हा हे संमेलन दिल्लीमध्ये आयोजित केलं याबद्दल आयोजक, नियोजक, त्याच्यासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलं असेल त्या सगळ्यांचं मी एक मराठी भाषिक म्हणून मनोमन आभार मानतोय, ऋण व्यक्त करतोय आणि या आयोजनाचा लाभ मराठी भाषिक महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना नक्कीच मिळणार आहे. विशेष करून मध्य प्रदेश म्हणतोय, उत्तर प्रदेश म्हणतोय, तिथं मराठी भाषिकांची संख्या भरपूर आहे. तिथल्या लोकांना महाराष्ट्रात येऊन मराठीचे कार्यक्रम उपस्थित राहून त्याचा लाभ घेणं शक्य होत नव्हतं. त्यांना आता दिल्ली जवळ होते. दिल्लीमधलं साहित्य संमेलन या सगळ्या मराठी भाषिकांना पर्वणी म्हणून मिळतंय. त्याच्यासाठी या निमित्तानं पुन्हा एकदा मी अनेक पद्धतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. माझं गाव होळसमुद्र, माझ्या गावाचं ग्रामदैवत असणारं हरिनाथ महाराजांचं बाराव्या शतकातली समाधी आणि या समाधीवर कोरलेली जी लिपी आहे ती मराठी भाषेतली आहे. म्हणजे बाराव्या शतकापासनं माझं गाव, माझी मातृभूमी या मराठी भाषेवर प्रेम करणारी आहे आणि आज मला या देशाच्या राजधानीमध्ये जाऊन या संमेलनाचा सोहळा मला पाहण्याचा योग येतोय, याचा मला मनस्वी आनंद होतोय. आणि या संमेलनाला मराठी भाषिक सगळ्याच लोकांनी जावं, तिथला आनंद आपण घेत असताना मराठी भाषेची एक ताकद आपण बाहेरच्या लोकांना दाखवण्याची ही संधी आहे असं मला वाटतं. धन्यवाद.